आज 26 जुलै रोजी कारगिल विजय दिनानिमित्त व केंद्र शासनाच्या एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत भुसावळ येथील भुसावळ कला विज्ञान आणि पुओ नाहटा वाणिज्य महाविद्यालयामध्ये ताप्ती एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन महेश फालक व उपप्राचार्य BH Barate यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. पर्यावरणाचा समतोल राखण्याकरिता वृक्ष लागवड करून त्याचे संगोपन करणे आवश्यक असल्याचे महेश फालक यांनी यावेळी म्हटले आहे. या प्रसंगी उपप्राचार्य डॉक्टर BH Barate, प्राध्यापक DL Patil, प्राध्यापक सचिन येवले, प्राध्यापक ST धूम, प्राध्यापक डॉक्टर स्मिता चौधरी, प्राध्यापक डॉक्टर विलास महिरे, प्राध्यापक डॉक्टर SK Rathod, प्राध्यापक संगीता भिरुड आणि वरिष्ठ महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक व कर्मचारी वृंद तसेच NCC व NSSचे विद्यार्थी उपस्थित होते. संघर्ष माझा न्यूजकरिता मी सुनील आराक, भुसावळ.
NSS clap दो. झाडे लावा, झाडे लावा. NSS clap दो.
भाऊ.
झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा.
NSS clap दो.
एवढे मोठे झाडं आपल्याला फुकट भेटत नाही. एवढे मोठे झाडं आपण जवळजवळ 800 रुपयाचं एक झाड हे आणलेलं आहे की जेणेकरून आपला 100% हा ग्रोथ रेट राहील, म्हणून आपण एवढं सगळं केलेलं आहे. आपण सगळी कीटकनाशकं वापरली की झाड कोणतंही आपलं मरायला नको. आणि या सर्व कामांसाठी आपल्या प्राध्यापकांनी आणि आपले अथॉरिटी, प्राचार्य, उपप्राचार्य, इव्हन आपली मॅनेजमेंट यांनी आपल्याला आर्थिक मदत केलेली आहे. म्हणून आज आपण हे वृक्षारोपण पूर्ण करू शकतोय. म्हणून आपल्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी आणि तुम्ही सर्व मेहनत घेताय म्हणून आपल्या सर्वांसाठी जोरदार टाळ्या.
NCC clap go.
महाविद्यालयामध्ये.
सर, आपलं नाव काय?
मी प्राध्यापक डॉक्टर BH Barate.
काय सांगणार वृक्षारोपणाबद्दल?
आज कारगिल दिन पण आहे आणि केंद्र शासनाचा उपक्रम आहे एक पेड माँ के नाम, त्या निमित्ताने हे वृक्षारोपण महाविद्यालयात करण्यात येत आहे. तर हे सगळं वृक्षारोपण जे झालेलं आहे ते मॅनेजमेंट, प्राध्यापक, प्राचार्य, उपप्राचार्य यांच्या आर्थिक सहकार्यातनं होत आहे. आणि बरेच मोठे मोठे झाडं की जे जगले पाहिजे म्हणून असे मोठे मोठे झाडं सिलेक्ट करून ते झाडं लावण्यात आलेली आहेत महाविद्यालयात.
नमस्कार, नमस्कार. मी प्राध्यापक विलास महिरे, नाहाटा कॉलेज भुसावळ आणि राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी. केंद्र शासनाच्या आणि महाराष्ट्र शासनाच्या एक पेड माँ के नाम या योजनेअंतर्गत महाविद्यालयामध्ये NCC आणि NSSच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी वृक्षारोपणचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या छोटेखानी का होईना, परंतु जो केंद्र शासनाने उपक्रम राबवलेला आहे त्याच्यामध्ये आम्ही मदत करण्याचा प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.
NCC clap go.